नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत व्हेज फ्रँकी, तेही अतिशय वेगळ्या पद्धतीने. बरेच वेळेला आपली मुलं बाहेरचं खाण्याचा हट्ट करतात. बाहेरच्या फ्रँकीपेक्षा आपण ही घरच्या घरी अतिशय हेल्दी अशी फ्रँकी तयार करणार आहोत. यासाठी सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतले एक कप गव्हाचं पीठ आणि चार ते पाच चमचे रवा. रवा आवर्जून घ्या, कारण रव्यामुळे या फ्रँकीला एक खुसखुशीतपणा येतो. आता ह्या रवा आणि गव्हाचं पीठ आपण मिक्सरला दोन मिनटं फिरवून घेणार आहोत, जेणेकरून रवा आणि गव्हाचं पीठ एकजीव होईल आणि रवा जो काही जो मोठा आहे तो थोडासा बारीकही होईल. त्यामुळे फ्रँकी आपली एकसारखी अशी व्हायला मदत होईल. जर तुम्ही रवा ह्या स्टेजला मिक्सरला फिरवून घेतला नाही तर रवा आणि पीठ एकसारखं भिजणार नाही, कारण रव्याला भिजायला जास्त वेळ लागतो, गव्हाचं पीठ लगेच भिजेल. त्यामुळे आवर्जून मिक्सरला एकदा फिरवून घ्या. त्यानंतर यामध्ये घालायचे एक चमचा मीठ आणि तीन ते चार चमचे दही. ही फ्रँकी आपण अतिशय हेल्दी आणि घरगुती पद्धतीने बनवणार आहोत, परंतु बाहेरच्यापेक्षा कितीतरी पटीने ही टेस्टी तयार होते. चला आता तीन ते चार चमचे मी यामध्ये दही घातले, हे घरगुती दही होतं. चला त्याचबरोबर यामध्ये घालायचे गरम पाणी. आता गरम पाणी घातल्यामुळे मी दोन मिनटं चमच्याने छान फिरवून घेते आणि त्यानंतर आपण हाताने हा डो छान मळून घ्यायचा आहे. मीडियम घट्ट असा आपल्याला याचा डो तयार करायचा आहे आणि हा डो आपण कमीत कमी पंधरा मिनटं छान भिजवून घेणार आहोत, जेणेकरून रवा छान भिजेल आणि गव्हाचं पीठही छान भिजेल. चला छान मळून झाले, तुम्ही बघू शकताय मी अगदी मीडियम घट्ट असा ह्याचा डो तयार केला आहे. आता यामध्ये एक दोन चमचे तेल घालायचे आणि तेल लावूनही ह्या कणकेची आपण छान मालिश करून घेणार आहोत. हा डो खूप महत्त्वाचा आहे आपल्या फ्रँकीमध्ये. हा डो जेवढा तुमचा छान होईल, ही कणिक जेवढी तुमची छान होईल तेवढी तुमची फ्रँकी छान होणार आहे. कारण बाहेरचं जसं आतलं सारण महत्त्वाचं आहे फ्रँकीसाठी, त्याच पद्धतीने बाहेरचं कवरही खूप महत्त्वाचं आहे. चला आता भाजी बनवण्यासाठी आपण इथे शिमला मिरची, कांदा, टोमॅटो आणि कोबी छान चिरून घेतले. त्याचबरोबर काळी मिरी पूड, काळी मिरी पूड, आलं आणि लसूणही घेतले. चला आता सुरुवातीला गॅसवर कढई ठेवूयात. कढई छान गरम झाली की यामध्ये साधारण तीन चमचे तेल घातले. तेलावरती घालूयात लसूण. साधारण दोन चमचे मी लसूण घेतले, बारीक चिरून घेतले. त्याचबरोबर एक इंच आलं देखील बारीक चिरून घेतले. आता आलं आणि लसूण तेलावर छान परतवून घ्यायचं. थोडंसं कलर बदलायला सुरुवात झाली की यामध्ये आपण घालायचा आहे कांदा. आता ही सगळी प्रोसेस आपल्याला मीडियम टू हाय गॅसवर करायची आहे. लो गॅसवर ह्या भाज्या आपल्याला परतायच्या नाही आहेत. चला कांदा आपण एक पाच मिनटं छान परतवून घ्यायचा आहे. कांदा जास्त लाल न करता अगदी गुलाबी रंगावरती आपल्याला हा भाजायचा आहे. आता कांदा छान भाजला गेला आहे, त्याचमध्ये आपण घालूयात आता शिमला मिरची. शिमला मिरची देखील दोन मिनटं छान परतवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ही भाज्यांची क्वांटिटी मी सगळ्या भाज्यांची क्वांटिटी एकसारखी घेतली. जेवढी शिमला मिरची आहे तेवढाच कांदा, तेवढाच टोमॅटो, फक्त कोबीचं प्रमाण मी थोडंसं कमी घेतले. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता, परंतु शक्यतो सगळ्या भाज्यांचं प्रमाण समप्रमाणामध्ये ठेवा, म्हणजे फ्रँकी खाताना टेस्ट एकसारखी अशी येते. चला सगळ्या भाज्या छान मी परतवून घेतल्यात. भाज्या जास्त गाळ करायच्या नाही आहेत, भाज्यांमधला क्रंच थोडासा शिल्लक राहायला हवा आहे, त्या पद्ध त्याच प्रमाणामध्ये आपल्याला भाज्या परतवायच्यात.
चला भाज्या छान परतून झाल्या. आता यामध्ये घालूयात एक चमचा चिली सॉस, एक चमचा टोमॅटो सॉस आणि एक चमचा शेजवान चटणी. एक अर्धा ते एक चमचा शेजवान चटणी मी यामध्ये घातली. त्याचबरोबर पाव चमचा काळी मिरी पूड आणि पाव चमचा लाल मिरची पावडर. आता हे सगळे मसाले छान मिक्स करून घेऊयात. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठही घालून घेतले. सॉसेसमध्ये आपले मीठ आहे त्यामुळे मीठ इथे अंदाजानेच घाला. चला तर हे सगळं छान मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या स्टेजला सोया सॉसही घालू शकता, परंतु मी सोया सॉस घातला नाही आहे कारण हा मुलांच्या शरीरासाठी हानिकारक आहे. त्यामुळे शक्यतो सोया सॉसचं प्रमाण कमी प्रमाणामध्येच वापरा. जिथं गरज आहे त्याच चायनीजमध्ये फक्त तुम्ही सोया सॉस वापरा. फ्रँकी बनवताना सोया सॉसची अजिबातही गरज वाटत नाही आहे मला, त्यामुळे मी सोया सॉस घातला नाही आहे. त्यानंतर कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर घालून देखील ही भाजी छान मिक्स करून घ्यायची. अगदी चमचमीत असं आपलं फ्रँकीचं स्टफिंग तयार झालं आहे. आता आपलं फ्रँकीची कणिक छान भिजली आहे. परत एकदा दोन दोन चमचे मी एक ते दोन चमचे तेल घेतले. तेलावरती छानपैकी मळून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा मऊसूद ह्याचा डो तयार झाला आहे. त्याचबरोबर आपण या फ्रँकीला वेगळा ट्विस्ट देण्यासाठी इथे हिरवी चटणी घेतली आहे. अगदी चटपटीत अशी ही फ्रँकी हिरव्या चटणीमुळे तयार होते. हिरवी चटणीमध्ये मी थोडंसे दोन चमचे पाणी घातले आणि चिमूटभर काळं मीठ घातले, त्यामुळे ह्या फ्रँकीला अगदी चटपटीत अशी चव येणार आहे. त्याचबरोबर मी एका वाटीमध्ये चार चमचे मेयोनीज आणि चार चमचे टोमॅटो सॉस घेतला आहे आणि याचे एकसारखी अशी पेस्ट तयार करून घेतली. हे दोन्ही चटण्या आपण आपल्या फ्रँकीच्या बेसला लावणार आहोत, त्यामुळे अगोदर मी ह्या दोन्ही चटण्या छान तयार करून घेतल्यात. तर सगळ्यात महत्त्वाची आपली फ्रँकीची पोळी लाटून घेऊयात. आता ही पोळी लाटत असताना आपण दोन स्टेजमध्ये लाटणार आहोत, ज्यामुळे फ्रँकी आपली अगदी खुसखुशीत अशी तयार होणार आहे. तर पहिली स्टेज आहे, सगळ्यात आधी उंडा घेऊन पीठ घ्यायचं आणि पिठाच्या साहाय्याने अगदी गोल गरगरीत पातळ अशी याची पोळी लाटून घ्यायची. पातळ अशी एकसारखी पोळी लाटून झाली की यावरती दोन चमचे तेल घालायचं. या ठिकाणी तुम्ही तेल किंवा बटर, तूप काहीही घालू शकता. मी इथं तेल घातले. आता हे तेल संपूर्ण पोळीला कडेपर्यंत छान पसरवून घ्यायचं. त्यानंतर वरून चिमूटभर आपलं पीठ भुरभुरायचं. मधून अशा पद्धतीने आपल्या पोळीला कट मारायचा, जेणेकरून आपल्या हा आपल्याला ही पोळी आता रोल करता येईल. थोडंसं तेल मी बाजूनी कडेनेही लावून घेते, ज्या ठिकाणी तेल कमी लागलं होतं. आता कोनच्या आकारामध्ये आपल्याला ह्याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. एका बाजूला मी तवा देखील गॅसवर गरम करायला ठेवला आहे. गॅस थोडासा कमी करून घेतला आहे. चला आता ह्याचा आपण कोनच्या शेपमध्ये रोल तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने रोल तयार केल्यामुळे अगदी लच्छा पराठ्यासारखी आपली पोळी तयार होते. चला कोन तयार करून झाला की हातावरती अशा पद्धतीने वरून खाली दाबायचा, परंतु वली वरून खाली दाबत असताना कुठेही लेयर्स दबले नाही गेले पाहिजे त्याची काळजी घ्यायची. त्यानंतर याचा उंडा करायचा. उंडा करताना देखील लेयरची बाजू वरती ठेवली आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये पीठ थोडंसं जाईल आणि लेयर्स आपले मोकळ्या राहतील. चला आता आपण हा उंडा देखील छान लाटून घ्यायचा. आत्ता पोळी लाटत असताना मात्र पोळी जास्त पातळ न करता अगदी मीडियम जाड अशी पोळी आपल्याला लाटायची. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची, जेणेकरून त्याचे लेयर आतमध्ये छान मोकळे राहतील आणि पोळी आपली खुसखुशीत होईल.
चला आता गॅसवरती मी तवा गरम करून घेतला आहे. तव्यावरती तेल घालायचे आणि तेलावरती ही पोळी आपण छान आता भाजून घ्यायची. आता पोळी भाजताना महत्त्वाची टिप म्हणजे पोळी आपल्याला एका बाजूनी अगदी चांगली व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, परंतु एका बाजूनी अगदी कमी भाजायची, कारण जी दुसरी बाजू आपण कमी भाजणार आहोत ती आपल्या फ्रँकीची बाहेरची बाजू भाज असणार आहे. ती आपली फ्रँकी भाज भाजत असताना ती बाजू छान भाजली जाणार आहे. चला तुम्ही बघू शकता एक बाजू मी अगदी व्यवस्थित अशी भाजून घेतली आहे, परंतु एक बाजू अगदी थोडीशी गवळी गवळी भाजून घेतली आहे. आता जी बाजू भाजलेली आहे ती बाजू आतमध्ये करायची आणि त्या बाजूवर आपल्याला हिरवी चटणी लावून घ्यायची. हिरवी चटणी लावून झाली की यावरती टोमॅटो केचप आणि मेयोनीजची जी पेस्ट केली होती तीही एकसारखी अशी लावून घ्यायची. हिरवी चटणी लावत असताना तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. चला आता दोन्ही चटण्या सॉस छान लावून झाले. यावरती थोडीशी मी लाल मिरची पावडर भुरभुरून घेते. चला आता ह्याच्यावरती आपण पिवळा बटाटा घालणार आहोत. आता ही पिवळ्या बटाट्याची भाजी अगदी जी नेहमी आपण घरी पिवळा बटाटा बनवतो ती आहे. सकाळी टिफिनसाठी केली होती म्हणून मी आवर्जून ती फ्रँकीमध्ये वापरते. आता तुमच्याकडे जर पिवळ्या बटाट्याची भाजी घरी तयार असेल तर वापरा, नाही वापरली तरीही चालेल. डायरेक्ट आपण जे स्टफिंग केलं होतं तेही तुम्ही फ्रँकीवरती घालू शकता. चला तर बटाटा छान मी घालून घेतला आहे. फ्रँकीच्या मधोमध आपण उभ्या आकारामध्ये घालून घ्यायच्या आहेत भाज्या, जेणेकरून फ्रँकी आपल्याला क्लोज करायला बंद करायला मदत होईल. आता मधोमध मी बटाट्याची भाजी घालून घेतली, त्यावरती आपले जे स्टफिंग केलं होतं ते घालून घेतले. त्यानंतर थोडीशी काळी मिरी पूड मी सगळीकडे छान भुरभुरून घेतली आहे आणि सगळ्यात शेवटी एक ते दोन चमचे आपले जे टोमॅटो सॉस आणि मेयोनीजची पेस्ट केली होती ती घालून घ्यायची आणि आता शेवटी कांदा घालायचा आहे. आवर्जून हा कच्चा कांदा वरून घाला. ह्या कांद्यामुळे अगदी खाताना कुरकुरीत असं चव येते आणि खायलाही छान लागतं. आपली फ्रँकी मस्त अशी तयार झाली. आता दोन्ही बाजूनी छान रॅप करून घेऊयात. आधी एक बाजू आणि त्याच्यावरती दुसरी बाजू घालायची. त्यानंतर आता ही फ्रँकी आपण छान खमंग अशी भाजून घेणार आहोत. गॅसवरती परत एकदा मी तवा छान गरम करून घेतला आहे. त्यावरती दोन चमचे तेल सोडले आणि ह्या तेलामध्ये मी ही आपली जी न भाजलेली बाजू होती ती छान आता खमंग अशी भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, जर आपण अगोदर दोन्ही बाजू छान भाजून घेतल्या असत्या तर आत्ता फ्रँकी भाजताना ही बाजू जास्त भाजली गेली असती किंवा ती करपलीही असती. त्यामुळे आधी दुसरी बाजू एक बाजू भाजून न घेतल्यामुळे आपल्याला छान फ्रँकी भाजून घेता आली आहे. आता ही फ्रँकी आपण गरमागरम अशी कट करून घेऊयात. आता फ्रँकी कट करताना आवर्जून ज्याला दातेरा दात असतात तो चाकू वापरा, दातेराचा चाकू वापरा, जेणेकरून फ्रँकी कट करायला मदत होईल. चला तुम्ही बघू शकता अतिशय चमचमीत अशी आपली फ्रँकी तयार झाली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही फ्रँकी आपली तयार झाली. तेही घरच्या घरी अगदी हेल्दी पद्धतीने बनवलेली ही फ्रँकी आहे. त्यामुळे बाहेरची फ्रँकी खाणं देखील तुम्ही विसरून जाल, एवढी टेस्टी ही फ्रँकी घरच्या घरी तयार होते.
त्याचबरोबर आपण जो काही रोल केला होता, लच्छा पराठ्यासारखा आपण ही पोळी लाटून घेतली होती, त्यामुळे तुम्ही बघू शकता आपल्या फ्रँकीला किती सुंदर असे लेयर्स आलेत. अतिशय खुसखुशीतपणा येतो ह्या लेयर्समुळे. त्याचबरोबर रवा वापरला होता, त्यामुळे त्यामुळे देखील फ्रँकी आपली अगदी क्रिस्पी अशी तयार झाली. चला, आजची ही चमचमीत आणि अतिशय टेस्टी अशी फ्रँकीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला जर आपल्या आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच टेस्टी रेसिपीसोबत. धन्यवाद.